पंधराशे रुपये आले. बघा, लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, ज्या ज्या ताईंना पैसे आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा, ज्यांना ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या ताईंना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आले. आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला पंधराशे रुपये आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत, तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाची योजना असून आपल्यापर्यंत माहीत आहे की योजनेच्या माध्यमातून महिन्याला पंधराशे रुपयाचा आर्थिक व्यव लाभ जो आहे तो महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जातो. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज काय आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर पुढे बघा ताईंनो, तर सध्या बघा सप्टेंबर महिना सुरुवात झालेली आहे असताना मात्र ऑगस्ट महिन्याचा लाभ अजूनपर्यंत कशा माध्यमातून देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे आता एकंदरीत महिलांमध्ये संभ्रमावस्था होती की आता लाडकी बहिणीचा जो ऑगस्ट हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु आता ही प्रतीक्षा संपली असून ladki bahin योजनेचा ऑगस्ट महिन्याचा लाभ देता यावा याकरता शासनाने बघा नवीन पाऊल उचललेले आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतो मी, सप्टेंबर महिना बघा, सप्टेंबर महिना करून जवळपास एक आठवडा गेला तरीसुद्धा पैसे खात्यावर जमा झालेले नव्हते. परंतु आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार त्या संदर्भात बघा मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा ladki bahin योजनेसंदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी बातमी आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचे पैसे आता खात्यावर कधी जमा होतील याची प्रतीक्षा महिलांना लागून होती, परंतु ही प्रतीक्षा आता संपली असून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यात यावाकरता महाराष्ट्र शासनाने बघा तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा जो निधी आहे तो ladki bahin योजनेच्या खात्यांमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केलेला आहे. आणि आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार या संदर्भात बघा, म्हणजे एक आठवडा उलटून गेला सप्टेंबरचा, ठीक आहे. आता दुसरा आठवडा लागून गेला तरी पण ladki bahin योजनेचे पैसे अजूनपर्यंत आलेले नव्हते. आता यायला सुरुवात झालेली आहे ऑगस्ट महिन्याची, ठीक आहे, सुद्धा पैसे खात्यावर जमा झाले नव्हते. यामुळे आता ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यावर कधी जमा होतील याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना होती. आणि ऑगस्ट महिन्यासाठी लाडक्या बहिणींसाठी बघा तीनशे चौवेचाळीस रुपये कोटी जे आहेत ते मंजूर झालेले होते. आणि त्यास तुम्हाला सांगू, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या योजनेसाठी एकूण छत्तीसशे साठ कोटी रुपयाचा जो निधी आहे तो जमा करण्यात आलेला आहे. तसेच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या सप्टेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ता मिळेल अशी प्रत प्रत्येक महिलांना आशा होती. अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला पाहायला मिळत होतं बघा. परंतु सध्या तरी राज्य सरकारने ऑगस्ट महिन्यासाठी हा निधी जमा केलेला आहे. बघा, तसेच पुढे बघा, काही काही लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते खात्यावर कधी जमा होतील त्याची प्रतीक्षा आहे. महिलांना लागून अजूनपर्यंत बघा प्रतीक्षा आता संपलेली आहे. असून मिळालेल्या माहितीनुसार लवकरच आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यात यावा याकरता शासनाने तीनशे चौवेचाळीस कोटी रुपये निधी वितरित केला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या बहिणींना व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर बघा पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत. जर कोणाकोणाला आलेले नसतील तर त्यांनी नाही म्हणून पाठवा, ज्यांना आलेले नाही त्यांनी हो म्हणून पाठवा. पंधराशे रुपये आलेले आहे आणि कोणाकोणाला आलेले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर आजच्या आताच्या क्षणाची ही खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे लाडक्या ताईंनो काळजी करू नका, लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तर खूप मोठी गुड अपडेट आहे, खूप मोठी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. बघा ऑगस्ट महिन्याचा आता बहुतेक महिलांना जो आहे पैसे जमा झाले नाही. बघा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहुतेक महिलांना जमा झाले नाही पंधराशे रुपये. तर लवकरच तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर बघा म्हणजे अकरा सप्टेंबरपासून वितरण झालं, अकरा बारा तेरा आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला हे पैसे शंभर टक्के येणार आहेत, जे जे राहिलेले बहिणी आहेत त्यांना. तर मग त्यामुळे कोणत्याही क्षणाची तुम्ही प्रतीक्षा न करता पटापट बँकेत जा. बँकेत गर्दी भरपूर झालेली आहेत, ladki bahin योजनेचे पैसे काढायला महिलांचे गर्द्या वाढलेल्या आहेत बघा. त्यामुळे तुम्ही बघा फोनपेमध्ये सुद्धा चेक करू शकता, तुमचं जर फोनपे अकाउंट असेल, बँकेला लिंक असेल, तसेच तुम्ही एस एम एस आला आहे का ते सुद्धा चेक करू शकता. कशा प्रकारे तुम्ही पैसे चेक करा, मॅसेज तुम्हाला मॅसेज आलेला असेल बघा, तुम्हाला जर मॅसेज आलेला असेल तर मॅसेजमध्ये तुम्ही सुद्धा पाहू शकता की पैसे आलेले आहेत किंवा नाही. तसं नाही तुम्हाला समजत असेल तर तुम्ही बँक पासबुक बँक बँकेत घेऊन जा आणि एंट्री मारून घ्या बँकेची. बँकेची एंट्री मारल्यानंतर तरीसुद्धा तुम्हाला समजेल की पैसे मिळाले आहेत किंवा नाही. ठीक आहे. तसेच बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले नाही. बघा जे तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नाही आहे. त्यामुळे अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांची आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी हा म्हणून पाठवा, हो म्हणून पाठवा, ज्यांना ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर आताच्या क्षणाची ही खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. लवकरच तुम्हाला सप्टेंबरचा हप्तासुद्धा दिला जाणार आहे. बघा, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला सुद्धा दिला जाणार आहे आणि पंधरा पंधराशे रुपयेप्रमाणे तुम्हाला हा हप्ता दिला जाणार आहे. पुढे त्यांनी सांगितलं की हिवाळी अधिवेशनानंतर तुम्हाला आम्ही एकवीस रुपये देण्याचा जो निर्णय आहे तो घेऊ, परंतु आता सध्या तुम्हाला पंधराशे रुपयेच आम्ही देणार आहोत असं मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा घोषणा केलेली होती, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेले होते. त्यामुळे आताच्या क्षणाची ही खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी बातमी आहे, सर्व लाडक्या ताईंसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. आताच्या क्षणाची चांगली आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. पटापट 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 आपल्या चॅनलला लाईक केले नसेल तर पटापट करून घ्या, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. कोणाकोणाला पैसे आले मला कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की दादा आम्हाला पैसे आले, सर आम्हाला पैसे आलेले आहेत. बघा, अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी ही गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटापट सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.